शिंदेंच्या सेनेचे जिल्हाप्रमुख गोपाल अरबटांच्या कारवर गोळीबार करण्यात आलाय. Amravati च्या वलगाव ते दर्यापूर मार्गावर मध्यरात्री ही घटना घडली आहे. गाडीवर 3 गोळ्या झाडल्याची माहिती आहे. वलगाव पोलीस स्टेशनमध्ये फॉरेन्सिक टीम पोहोचलेली आहे. मात्र शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अरुण पडोळे यांच्या सांगण्यावरून माझ्या गाडीवर गोळीबार झाला अशी तक्रार गोपाल अरबट यांनी पोलिसांमध्ये केली आहे.
श्रीधरराव अरबट हे राहणारे दर्यापूरचे आहेत, shivsena जिल्हाध्यक्ष आहेत. तर त्यांच्या गाडीवर रात्री अज्ञात इसमांनी फायरिंग केली अशी एक इन्फॉर्मेशन त्यांनी पोलिसांना दिलेली आहे. त्याच्यावरून आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि ह्या घटनेचा संपूर्ण तपास Amravati शहर पोलीसचे सर्व ब्रँचेस आणि वलगाव पोलीस स्टेशन सध्या करत आहे. तर ह्यामध्ये त्यांनी काही माहिती दिलेली आहे, त्यांच्या अंतर्गत वादावरून हा प्रकार झाला असावा असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्यामध्ये सखोल तपास सध्या पोलीस करत आहे.
दरम्यान अरबटांच्या गाडीवर झालेल्या गोळीबाराप्रकरणी फॉरेन्सिक टीम Amravati च्या वलगाव पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. अरबटांच्या गाडीची फॉरेन्सिक टीमकडून तपासणी करण्यात येते. या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी छगन जाधव यांनी.
Amravati वरून दर्यापूरकडे shivsena शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल अरबट जात असताना त्यांच्या गाडीवरती गोळ्या झाडण्यात आलेल्या आहे आणि हीच ती गाडी आहे ज्या गाडीमध्ये गोपाल अरबट प्रवास करत होते आणि मध्यरात्री ते दर्यापूर मार्गाने जात असताना त्यांच्या गाडीवरती गोळ्या झाडण्यात आलेल्या आहेत. या गोळ्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने त्यांच्या वाहनांवरती गोळ्या झाडण्यात आलेल्या आहेत. जवळपास या गाडीवर जर बघितलं तर 3 गोळ्या ज्या आहेत त्या अज्ञातांकडून झाडण्यात आल्याची माहिती आहे. सध्या गोपाल अरबट यांनी Amravati शहरातील वलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पोलीस स्टेशनमध्ये जो आहे तो या संदर्भातली तक्रार जी आहे ती दिलेली आहे आणि पोलिसांनी देखील या संदर्भातला जो तपास आहे तो देखील सुरू केलेला आहे. सध्या जर बघितलं तर या गाडीचं तपासणी करण्यासाठी फॉरेन्सिक पथक जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं आहे. त्यांच्याकडनं जी चौकशी आहे ती आरंभली गेलेली आहे. पोलीस जे आहे ते गोपाल अरबटांकडून संपूर्ण घटनाक्रम जो आहे तो घटनाक्रम जाणून घेतला जातो आहे. दुसरीकडे जर बघितलं तर गोपाल अरबट यांनी ज्या पद्धतीने फिर्याद दिलेली आहे त्या फिर्यादीमध्ये त्यांनी शिवसेनेचे Amravati शहराचे जिल्हा प्रमुख अरुण पडोळे यांच्यावरती आरोप केलेला आहे. त्यांच्या सांगण्यावरून माझ्यावरती गोळीबार झाला असल्याचा आरोप जो आहे तो गोपाल अरबट यांनी केलेला आहे. त्यामुळे आता पोलिसांच्या तपासात नेमकं काय निघतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. छगन जाधव, pudhari news, Amravati.
तर अरबटांवर झालेल्या गोळीबाराशी माझा संबंध नाही असं शिंदेंच्या शिवसेनेचे अरुण पडोळे यांनी स्पष्टीकरण दिलंय. मी कालच मुंबईला निघालो होतो, वृत्तपत्रात बातमी कळली असं देखील त्यांनी म्हटलंय.
जेव्हा 8 वाजता मला हा प्रकार माहिती पडला तो इलेक्ट्रॉनिक मीडिया व पत्राद्वारे मला, पेपरद्वारे मला माहिती पडला. पण ह्या प्रकाराशी माझं आणि माझ्या सहकारी बांधवांचं काही लेनदेन नाही आहे. मी पोलीस प्रशासनाला एवढंच म्हणू इच्छितो की हा जो प्रकार घडला ह्या प्रकरणातनी सखोल चौकशी करावी व दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करावं आणि ज्यांनी ह्या प्रकार केला असेल त्याच्यावर कठोर चौकशी व्हावी आणि त्याच्यावर कारवाई व्हावी, एवढंच मी म्हणतो.